आज माझा भाचा नीरज घोंगडे आणि प्रतीक्षा हिचा शुभविवाह आज संपन्न झाला. तर या विवाह सोहळ्याला अविस्मरणीय करण्याकरता मी एक आगळं वेगळं गिफ्ट दिलं आहे. मी त्यांना तेराशे पंच्याहत्तर गुलाबांचा गुच्छ दिला आहे आणि हे एक विश्वविक्रम आहे. याआधी तेराशे एकोणसत्तर गुलाबांचा गुच्छ मी स्वतःच अजितदादा पवार यांना एक डिसेंबरला दिला होता आणि त्याचा रेकॉर्ड आज आम्ही तोडलेला आहे आणि याची नोंद इंडिया स्टार वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये झालेली आहे. हे बनवायला आम्हाला सहा तास लागले सर.